म्हसवड येथील चांदणी चौक ते शिक्षक कॉलनी रस्ता त्वरित दुरुस्त न केल्यास आमरणाचा इशारा सामाजिक कार्यकर्ते अजिनाथ केवटे यांनी दिलेला आहे. म्हसवड येथील चांदणी चौक ते शिक्षक कॉलनी रस्ता 4 महिन्यापासून खोदून ठेवलेला आहे. येण्या जाणाऱ्या लोकांना यामुळे खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो आहे. या रस्त्यावरून अपघात होण्याची शक्यता अधिक असल्यामुळं हा रस्ता त्वरित दुरुस्त करावा अशी मागणी अनेक संघटनांनी केलेली आहे. रस्त्याची दुरुस्त न केल्यास चांदणी चौक व म्हसवड पोलीस स्टेशन या रस्त्यावर आंदोलन करण्यात येणार असून सामाजिक कार्यकर्ते अजिनाथ केवटे यांनी गंभीर इशारा दिला असून लवकरच आमरण उपोषण या रस्त्यावर करण्यात येणार आहे असा इशारा देण्यात आलेला आहे. India 9 news चॅनलसाठी शहाजी लोखंडे, म्हसवड.
हे अजिनाथ लक्ष्मण केवटे, चांदणी चौक ते शिक्षक कॉलनी रस्ता, या रस्ता जो आहे तो एकदम खराब रस्ता आहे. 4 महिन्यापूर्वीपासून हा रस्ता, ते रस्त्याचे काम चालू आहेत. हा ठेकेदार काय झोपलेला आहे का काय कळना. याचे जे PWDचे अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा झोपीच्या गोळ्या खाल्लेल्या आहेत. मला एकच सांगायचं आहे की कालपासून शाळा सुरू झालेली आहे आणि ह्या शाळेला जाताना रस्ता एकदम खराब आहे आणि इथं जर मुलं वगैरे काय पडली आणि समजा ॲक्सिडेंट झाला तर ह्यातले जे मुख्य जे PWDचे अधिकारी आणि ज्याने कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे ते जबाबदार राहणार आहेत. पुन्हा एकदा मी त्यांना सांगतो की ह्या जर 4 दिवसाच्या आत हा रस्त्याला काम सुरू नाही केलं आणि दुसरी एक गोष्ट, ह्या ज्या रस्त्यावर जे अतिक्रमण आहेत किंवा काय असतील तर त्या सर्वांचा दोन्ही बाजूचा विचार करून त्या साहेबांनी 4 दिवसाच्या आत निर्णय घ्यावा, नसेल तर 5व्या दिवशी मी बेमुदत आमरण उपोषणला ह्याच रस्त्यावर बसणार आहे.